आज दिनांक 18 सप्टेंबर 2024, वार बुधवार, दशलक्षण पर्व आपल्याकडं आपण 10 दिवसांमध्ये साजरं केलं. 10 धर्मांविषयी आपण काय केली, माहिती ऐकली. तर या रत्नत्रय शैक्षणिक संस्थेमध्ये शैक्षणिक वर्ष 2012 आणि या वर्षापासून आपण दरवर्षी या 10 दिवसांची माहिती विद्यार्थ्यांना सांगत असतो, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या बाह्य आयुष्यामध्ये त्याचा काय होईल, त्यांना फायदा होईल. आज जरी या दशलक्षण पर्वाचा आपल्याला फायदा होताना दिसत नसला तरी आपल्याला याचा फायदा नक्कीच आपल्या पुढच्या आयुष्यामध्ये होणार आहे. आतापासून सुद्धा आपल्याला कुठंतरी जाणवेल की आपल्याला याचा फायदा होतोय. या 10 धर्मांविषयी आपण माहिती दरवर्षी यासाठीच घेत असतो. आपल्या रत्नत्रय शैक्षणिक संस्थेचे सचिव माननीय श्री प्रमोद भैया दोशी यांच्या कल्पनेतून किंवा त्यांच्या प्रेरणेतून सुरू झालेला हा कार्यक्रम अखंडपणे आपण 12 वर्ष सुरू ठेवलेला आहे. चालू 13व्या वर्षी आपण ही माहिती बघत असताना आपण 10 धर्मांविषयी माहिती ऑलरेडी आतापर्यंत बघितलेली आहे. या 10 धर्म म्हणजेच 10 धर्मांना मिळून आपण पर्युषण पर्व असं म्हणतो. आता दशलक्षण धर्म असं का म्हणायचं, तर दश म्हणजे 10, बरोबर आहे, आणि लक्षण म्हणजे काय, तर गुण. जे माणसाच्या अंगामध्ये असणारे गुण असतात त्यांना आपण लक्षण असं म्हणतो. कधी कधी आपण बोलता बोलता एखाद्याला म्हणतो की तुझं लक्षण ठीक नाही, बरोबर आहे, किंवा हे लक्षणं चांगली नाहीत. तर हे गुण चांगलं नसणं याचा अर्थ होतो म्हणजे आपल्यामध्ये जे असणारे गुण आहेत, जे आपल्यामध्ये चांगले आणि वाईट दोन्ही प्रकारचे गुण असतात, तर या गुणांनाच आपण काय म्हणतो, लक्षण असं म्हणत असतो. आणि जैन धर्मानुसार पर्युषण पर्वामध्ये एकूण 10 धर्मांची माहिती सांगितलेली आहे आणि त्यामुळे त्याला आपण दशलक्षण असं म्हणतो. दश म्हणजे 10. आता एवढा दिवस आपण ऐकतोय दशलक्षण म्हणजे नक्की काय हा अर्थ तुम्हाला माहित नव्हता, पण दशलक्षण म्हणजे 10 गुणांविषयी गुणांचं आचरण करणं. आणि हे धर्म सांगण्यामागचा उद्देश काय आहे की आपल्या विद्यार्थ्यांमध्ये हे सर्व गुण आत्मसात व्हावेत, आचरणात यावेत आणि त्यांना पुढच्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी आपण हे दशलक्षण धर्म किंवा 10 धर्मांविषयी माहिती सांगून, फक्त माहिती सांगणं आणि ऐकणं एवढंच करायचं नाहीये, तर ही माहिती काय करायची आहे, आपल्या आचरणामध्ये आणायची आहे. आतापर्यंत आपण 12 वर्षामध्ये बरीच माहिती सांगितली. मग याचा फायदा आपल्याला कधी झालेला दिसून येतो की जेव्हा आपल्या समोरच्या विद्यार्थ्यांमध्ये किंवा आपल्याकडे बघणाऱ्या किंवा आपली माहिती ऐकणाऱ्या लोकांमध्ये लोकांच्या आचरणात ज्या दिवशी बदल घडेल त्या दिवशी आपण काय म्हणू की हे दशलक्षण धर्म आपण साजरं केल्याचं सार्थक झालं.
आता जे विद्यार्थी आपले या शैक्षणिक क्षेत्र संकुलामधून शिक्षण घेऊन बाहेर पडले आणि ते ज्यावेळेस इथं येतात, भेटतात, त्यावेळी ते सांगतात की बाबा समोरचा कसाही वागला तरी आपण कसं वागलं पाहिजे. हे त्यांना बाहेर गेल्यानंतर या धर्मांची माहिती ऐकल्यामुळे काय झालं, त्याचा फायदा झाला त्यांना. तर या दशलक्षण धर्मामध्ये आपण 10 धर्म थोडक्यात एकदा बघूया. पहिला धर्म होता उत्तम क्षमा धर्म. क्षमा म्हणजे काय, तर क्रोधाचा अभाव असणं. आपण जो क्रोध करत असतो, एकमेकांचा रागराग करत असतो, दुसऱ्यांना सतत दोष देत असतो, दुसऱ्यांचा राग करणं किंवा याचा अभाव, अभाव म्हणजे हे सगळं सोडून देणं. त्याचबरोबर क्षमा म्हणजेच काय होणं, तर झुकणं. आपण काय केलं पाहिजे, थोडंसं पाठीमागं सरकलं पाहिजे. की एखादा समोरून आपल्याला भांडतोय, बोलतोय, तर आपण त्यावेळी शांत राहिलं पाहिजे. आणि हेच आपल्याला या दिवसांमधून शिकायचं आहे. समोरचा भांडायला लागला की आपणही लगेच त्याच्यावरती डबल स्पीडने जायचं नाही, तर आपण काय करायचं, थोडंसं झुकून मागं सरकायचं, कमीपणा घ्यायचा. म्हणजेच काय आहे, क्षमाधर्माचं पालन करणं आहे. म्हणजेच हा क्षमाधर्म आपण सांगितलेल्याचं सार्थक झाल्यासारखं आहे. त्याचबरोबर वैरभाव मिटवून क्षमा मागणं. कधी कधी काय होतं की आपण एखाद्यावरती रागाला जातो, समोरचा व्यक्ती आपल्यावरती रागाला जातो आणि आपल्याला मनात कुठंतरी असं वाटत असतं की बाबा माझंही थोडं चुकलंय, मी असं बोलायला नको होतं, पण आपण काय करत नाही, त्याच्या समोर येऊन बोलत नाही. पाठीमागं आपल्याला वाटत असतं, आपण संध्याकाळी घरी जाऊन झोपतो त्यावेळी सुद्धा आपल्याला असं वाटतं की बाबा मी जे आज काय दिवसभरात केले हे माझं थोडंसं चुकलंय, त्याचंही थोडं चुकलं पण माझं जास्त चुकलंय, असं कधी कधी आपल्याला वाटतं. पण दुसऱ्या दिवशी आल्यानंतर आपण त्याला म्हणत नाही, म्हणून दाखवत नाही. तर हे आपली चूक आहे आणि हे टाळणं म्हणजेच क्षमाधर्म आहे. तर आपण क्षमाधर्माचं आचरण करणं म्हणजे काय करायचं आहे की आपलं जर एखाद्या ठिकाणी चुकत असेल तर आपण काय करायचे, समोरच्या व्यक्तीला लगेचच माफी मागायची आहे, त्याला सॉरी म्हणायचंय, बाबा माझी चूक झाली. आणि त्यानंही काय करायचं आहे, समोरच्यानी मोठ्या मनाने माफ करायचं आहे. फक्त माफी मागणं म्हणजे क्षमा नाही, तर एखाद्याला माफ करणं म्हणजे सुद्धा काय आहे, क्षमाधर्म आहे. म्हणजेच काय आहे, क्षमा वीरस्य भूषणम. म्हणजे जे वीर पुरुष असतात, वीर शूर व्यक्ती असतात, त्यांच्याकडे हा क्षमाधर्म मोठ्या प्रमाणात असतो आणि त्यामुळेच ते काय झालेले असतात, कुठंतरी वीर शूर झालेले असतात. त्यानंतर दुसरा धर्म आपण बघितला होता उत्तम मार्दव धर्म. उत्तम मार्दव धर्म म्हणजे काय, तर मृदुता, कोमलता, त्याचबरोबर विनय, इतरांच्या गुणांचा आदर करणं. कधी कधी काय होतं, आपल्याला समोरचा एखादा चांगलं काहीतरी करतोय ते आवडत नाही, समोरच्याला जास्त मार्क पडलेले आवडत नाही, किंवा त्याने काय चांगला डान्स केला तर तो आवडत नाही. तर हे सगळं सोडून देणं आणि ज्या दिवशी आपल्याला समोरच्याचं कौतुक वाटेल त्या दिवशी आपल्याकडं मार्दव धर्म हा आचरणामध्ये आला हे आपण सांगू शकतो. त्याचबरोबर मृदुता. मृदुता म्हणजे काय, आपण कोमल असलं पाहिजे. म्हणजेच आपण एखाद्याने समजा चूक केली तर ती तिथली तिथं लगेच सोडून देऊन त्याच्यावरती राग न धरता सोडून दिली पाहिजे किंवा त्यास ती गोष्ट तिथं संपवली पाहिजे. म्हणजे ज्याच्यामध्ये क्षमाधर्म आलेला आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी म्हणजे ऑटोमॅटिकली मार्दव धर्म सुद्धा येत असतो. त्यानंतर तिसरा धर्म आहे उत्तम आर्जव. आर्जव म्हणजे काय, तर सरळ परिणाम, सरळ भाव. आपल्या मनामध्ये जे आहे तेच आपल्या काय पाहिजे, बोलण्यामध्ये पाहिजे, त्याचबरोबर तेच आपल्या कृतीमध्ये सुद्धा पाहिजे. कधी कधी आपण काय करतो, आपल्या मनात वेगळं चाललेलं असतं, आपण समोर बोलताना वेगळंच बोलतो आणि करताना तिसरंच करतो. तर हा आर्जव धर्म नाही. आपल्या मनामध्ये जे आहे तेच आपण बोललं पाहिजे आणि तेच तशाच प्रकारे आपण कृती केली पाहिजे, म्हणजे तशाच प्रकारे आपण वागलं सुद्धा पाहिजे, म्हणजेच आर्जव धर्म आहे. त्याच्यानंतर चौथा धर्म आहे उत्तम शौच. त्याच्यामध्ये लोभाचा त्याग म्हणजे शौच. आता कधी कधी आपल्याला काय होतो, लोभ सुटतो. त्याच्यावरती आपण बऱ्याच गोष्टी आता या 8 दिवसामध्ये ऐकलेल्या आहेत प्रत्येक धर्माविषयी. तर लोभ करणं म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीचा अति हव्यास करणं आणि त्याचा त्याग करणं म्हणजे शौच धर्म आहे. आत्मा शुद्ध करण्यासाठी लोभाचा त्याग करावा लागतो. म्हणजेच सगळं आपल्याकडं जे काय आहे ते आपलं काहीच नाहीये, फक्त जो आत्मा आहे तोच आपला आहे. हे ज्या दिवशी आपल्याला कळेल त्या दिवशी आपण काय करतो, सर्व सगळ्याचा त्याग करतो. आणि या लोभाचा त्याग करणं म्हणजेच काय आहे, शौच धर्म आहे. त्यानंतर पाचवा धर्म आहे उत्तम सत्यधर्म. म्हणजेच खरं बोलणं, खरं वागणं, नेहमी सत्याच्या मार्गावर चालणं. सत्याचं फळ नेहमी काय असतं, गोड असतं. म्हणूनच आपल्याकडं सत्यमेव जयते असं म्हटलेलं आहे. म्हणजे एखादा किती खोटं बोलत असेल, आपणही त्याची कॉपी करायची नाही लगेच, आपण सत्याच्या मार्गाने चालायचं. शेवटी काय असतो, सत्याचा विजय होत असतो. त्यानंतर सहावा धर्म आहे संयम धर्म. संयम म्हणजे काय, तर जीवांचं रक्षण करणं, इंद्रियांवर संयम ठेवणं, इंद्रियांवर नियंत्रण ठेवणं. आता इंद्रिय म्हणजे काय सगळ्यांना माहित आहे. आपल्याकडे 5 इंद्रिय आहेत, पंचेंद्रिय आपण त्याला म्हणत असतो. तर आपला त्वचा आहे, जीभ, डोळे, हे 5 जे इंद्रिय आहेत तुम्हाला माहित आहेत. तर याच्यावरती आपलं काय पाहिजे, नियंत्रण पाहिजे. नियंत्रण म्हणजे काय, की समजा आपल्याला डोळ्यांना एखादी गोष्ट चांगली वाटते तर त्याचा लगेचच हव्यास करायचं नाही, ते आपल्याला पाहिजेच असं नाही. आपण ते थोड्या वेळाने आपल्याला असं वाटलं पाहिजे की बाबा आपल्याकडे जे आहे ते ठीक आहे, सगळंच काही आपल्यासाठी नाही. तर संयम ठेवला पाहिजे आपण इंद्रियांवरती. कधी कधी आपल्याला एखादा पदार्थ खूप आवडतो, मग आपण काय करतो, तो नको तेवढा खातो, जास्त खातो, आपल्याला पाहिजे तेवढा खातो, त्याच्यापेक्षाही जास्त खातो. म्हणजे आपण काय होतो, संयम सोडून देतो. आणि मग आपल्याला काय होतं, नंतर पोटदुखीचा त्रास होतो, बरोबर आहे. नको ते पदार्थ खाल्ल्यामुळं आपण कधी कधी काय करतो, दुकानातून वेगळे पदार्थ मागवतो आणि ते खातो, आणि मग काय होतं, आपल्याला पोटाचा त्रास सुरू होतो. म्हणजेच आपण संयम न ठेवल्यामुळं, इंद्रियांवर संयम न ठेवल्यामुळं काय होतं, आपल्याला त्रास होऊ शकतो. त्यामुळे आपल्याकडं संयम असणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर धर्म सातवा आहे उत्तम तपधर्म. तर तप म्हणजे काय, तर साधना करणं, तपश्चर्या करणं. पूर्वीच्या काळात तुम्हाला माहित आहे की मुनी साधू काय करायचे, तपश्चर्या करत असायचे आणि तपश्चर्या करून ते साधना प्राप्त करत होते. आता आपल्याकडं सोन्याचं जर उदाहरण बघितलं तर सोनं ज्यावेळी खूप तापवलं जातं त्याचबरोबर लोखंड खूप तापवलं जातं, त्यानंतरच त्याचं एखादं अवजार बनतं लोखंडाचं. आणि जर सोनं खूप तापवलं, गरम केलं तर त्याच्यापासून सुंदर असा दागिना मिळतो, बरोबर आहे. आता सोन्यापेक्षा काय असते, दागिन्याची किंमत जास्त असते. त्याचबरोबर लोखंडापेक्षा त्याच्यापासून जे तयार केलेलं हत्यार असतं, अवजार असतं, त्याची किंमत जास्त असते. म्हणजे ज्यावेळी आपण एखादं तप करतो त्यावेळी आपल्यामध्ये काय होत असते, आपली किंमत वाढत असते. त्याचबरोबर आपल्याला त्याच प्रकारची साधना ही होत असते. त्याच्यानंतर आठवा धर्म होता उत्तम त्यागधर्म, म्हणजेच भौतिक संपत्तीचा काय करायचा आहे, त्याग करायचा आहे. त्याचबरोबर फक्त संपत्तीचाच त्याग नाही तर आपल्या इच्छांचा सुद्धा त्याग करायचा आहे. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा असतो तो लोभ, आपला स्वार्थ, त्या स्वार्थाचा सुद्धा आपण काय करायचं आहे, त्याग करायचा आहे, म्हणजेच उत्तम त्यागधर्म आहे. त्यानंतर नववा धर्म आपण बघितला उत्तम अकिंचन्य. तर या धर्मामध्ये जे 8 धर्म ज्यांच्या अंगामध्ये किंवा ज्यांच्यामध्ये आत्मसात झालेले आहेत त्यांना अकिंचन्य धर्म ऑटोमॅटिकली त्यांच्यामध्ये आला असं आपण म्हणू शकतो. कारण या जगामध्ये किंवा या जन्मामध्ये माझं काहीही नाही, फक्त आत्मा आपला असतो. माणूस मेल्यावर आत्मा हा देह सोडून निघून जातो. आता आपण कितीतरी वेळा असं बघतो बघा की एखादा माणूस एक्सपायर होतो आणि त्याच्यानंतर समजा त्या माणसाचं काय XYZ नाव असतं, तर थोड्या वेळानंतर माणसाचा आत्मा सोडून गेल्यानंतर त्याला त्या नावाने सुद्धा कोणी बोलवत नाही, त्याला डेड बॉडी म्हणतात, बरोबर आहे. म्हणजे आपलं शरीर काय आहे हे आपलं नाहीये, आपला फक्त आत्मा आहे. ज्यावेळेस आत्मा निघून जातो त्यावेळेस शरीराला सुद्धा किंमत राहत नाही. म्हणून आपल्या शरीराला सजवण्यामध्ये किंवा त्याला वेगवेगळे अलंकार विभूषण घालण्यापेक्षा आपण काय करायचं आहे, आत्म्याचा आपला आत्मा शुद्ध करायचा आहे, शुद्ध आत्म्याने आपण राहायचं आहे. म्हणजेच हे सगळे धर्म ज्यांच्या अंगात येत अंगीकार होतात त्यांचा आत्मा ऑटोमॅटिकली काय होणार आहे, शुद्ध होणार आहे. त्यानंतर दहावा धर्म आपण बघितला उत्तम ब्रह्मचर्य. तर आपल्या आत्म्यामध्ये रममाण होणे म्हणजेच ब्रह्मचर्य. बाह्य अंगापेक्षा अंतरंग महत्वाचा आहे. आत्मा हा कसा असतो, पवित्र असतो. त्यामुळं बाकीच्या सगळ्या कामवासना किंवा जे बाहेरून दिसणारं सौंदर्य आहे ते सोडून आपण आत्म्यामध्ये मिलीन झालं पाहिजे. त्याच्यानंतर हे 10 धर्म झाल्यानंतर आजचा हा 11वा दिवस असतो तो क्षमावाणीचा. म्हणजेच क्षमावीरस्य भूषणम आपण आता बघितलं. क्षमावीरस्य भूषणम है जैन धर्म का नारा, जिसने ना जाने कितने लोगों का जीवन है सहारा. क्षमा मांग कर अपनी भूलों को करो स्वीकार, तभी तुम्हें जीवन में मिलेगी जय जयकार. क्षमा दान देकर होगी आत्मा भव पार, ना कर तो इस बात में जरा सा भी अहंकार. सभी को उत्तम सभी को क्षमा उत्सव, क्षमा उत्सव म्हणजेच काय आहे, तर एखादी चूक होत असताना क्षमा मागण्यामध्ये आपण काय केलं नाही पाहिजे, अहंकार केला नाही पाहिजे. साफ मनाने एखाद्याला क्षमा मागितली पाहिजे, तरच काय होईल, ही क्षमावाणी किंवा हे दशलक्षण पूर्ण होईल. अशा प्रकारचं हे दशलक्षण धर्म आपण आपल्या स्कूलमध्ये साजरं बऱ्याच दिवसांपासून म्हणजेच 12 वर्षापासून तुम्हाला आता सांगितलं की करतोय. तर ही क्षमावाणी म्हणजे काय, तर सगळ्या धर्मांचं काय आहे, एकत्रित सार आहे. हे सगळे धर्म ज्यावेळेस आपल्यामध्ये येतील त्यावेळेस आपण क्षमावाणी ही साजरी केल्यासारखं होतं. म्हणजेच एकमेकांना क्षमा मागणं हा आजचा धर्म आहे. मिच्छामी दुक्कडम असं आपण या दिवशी एकमेकांना म्हणून आपण काय करायचं आहे, क्षमा मागायची आहे. आता क्षमा मागितल्यामुळे काय होत असतं याच्यावरती तुम्हाला मी एक गोष्ट सांगणार आहे. तर एक राजा असतो. राजा सगळ्यांना माहित आहे का? आता राजे नाही आहेत आपल्याकडे, बरोबर आहे. पूर्वीच्या काळी काय असायचे, राजे असायचे, बरोबर आहे. तर तो राजा काय केलेला असतो, हत्तीवरती बसून आपल्या गावामध्ये राज जो त्याचा गाव असतो त्या गावामध्ये काय करत असतो, फिरत असतो. आणि तो फिरता फिरता हत्तीवरून फिरत असतो, त्याचे शिपाई खाली चालत चाललेले असतात. आणि फिरत असताना अचानक काय होतो, त्याला एक दगड लागतो. दगड त्याच्या डोक्यावरती लागतो आणि डोक्यावर लागल्यामुळे राजाला काय होतं, थोडीशी इजा होते, थोडंसं रक्त येतं. आणि हे शिपाई बघतात, राजाला हत्तीवरून खाली उतरवतात आणि त्याचं रक्त वगैरे पुसतात, बघतात तर जखम थोडीशी झालेली असते, पण रक्त येत असतं. आणि हे बघितल्यानंतर साहजिक आहे की कुणालाही काय होतो की राग येतो की मला कुणी दगड मारला, मी तर राजा आहे असं त्याच्यामध्ये त्याला वाटलं असतं. पण तेवढ्यात काय होतं, ते शिपाई एका मुलाला तिथून जाताना बघतात आणि त्याला पकडून त्या राजाकडं घेऊन येतात. मग तो मुलगा काय म्हणतो की मी राजा तुम्हाला काही मुद्दा मारलेलं नाही, मी या झाडावरती काय करत होतो, दगड मारत होतो, कारण फळ खाली पाडण्यासाठी, आंब्याचं झाड असतं आणि ते आंब्याचं फळ खाली पाडण्यासाठी काय करत असतो, मी करत होतो, दगड मारत होतो. पण अचानक तुम्ही मध्ये आला आणि दगड तुम्हाला लागला. मग राजा थोडा वेळ विचार करतो आणि त्या मुलावरती खुश होतो, त्याला सोडून देतो आणि सांगतो की तुला माफ केलं. बघा, एवढा मोठा राजा, दगड लागलेला आहे, रक्त निघलेलं आहे, आपण जर त्या ठिकाणी असतो तर आपण काय केलं असतं, त्याच्यावर रागावलं असतं, बरोबर आहे. पण तो राजा रागवला नाही. मग तो मुलगा निघून गेल्यानंतर ते शिपाई त्या राजाला विचारतात की राजा, तुम्ही एवढे महान आहात, एवढे मोठे आहात आणि एवढ्या एवढ्या छोट्या मुलाने तुम्हाला दगड मारला तरीही तुम्ही काय केलं नाही, त्याच्यावरती रागराग केला नाही, असं का झालं? तर त्यावेळी राजा काय म्हणतात की हे आंब्याचं झाड आहे, बरोबर आहे, आणि आंब्याच्या झाडाला त्या मुलाने काय केलं, दगड मारला, आंबा खाली पडतो, पण आंबा त्याची चव बदलतो का? असं आहे का की दगड मारल्यानंतर आंबा कडू होतोय, हळूच जाऊन वरून तोडल्यानंतर गोड राहतोय?
दगड मारून सुद्धा काय होतोय, आंबा गोडच राहतोय. म्हणजे जर झाडं वनस्पती जर असं राहू शकत असतील तर मी कोण आहे, एक माणूस आहे आणि त्यामुळे मला सुद्धा त्या मुलाला काय केलं पाहिजे, क्षमा केली पाहिजे. अशा प्रकारे उत्तर देतो आणि मग तिथून ते निघून जातात. तर अशा प्रकारचे हे दशलक्षण धर्म आणि आजची क्षमावाणी आहे. आता या शैक्षणिक संकुलामध्ये काम करत असताना आत्तापर्यंत मागच्या वर्षी आपण क्षमावाणी घेतलीच होती. या वर्षभरामध्ये काही दिवसांमध्ये जर माझ्याकडून कुणाचं मन दुखावलं गेलं असेल, म्हणजेच आपण असं डायरेक्टली कुणाचं दुखवत नाही किंवा समोरच्याला राग येईल असं आपण डायरेक्ट बोलू शकत नाही कुणाला, पण कधी कधी काय होतं की समोरच्याला तसा भास होतो किंवा समोरच्याचं मन दुखावलं जातं. तर त्याबद्दल मी सुद्धा काय करतो, आजच्या दिवशी सर्वांची क्षमा मागतो. याच्यामध्ये सर्व शिक्षक असतील, चेअरमन सर असतील, सर्व विद्यार्थी असतील, यांचीही क्षमा मागतो. मिच्छामी दुक्कडम. ठीक आहे.
गेली 10 दिवस आपण दशलक्षण धर्माचा ज्ञान घेत आहात. यामध्ये प्रथम उत्तम क्षमा देसाई मॅडमनी आपल्याला सुरुवात केली आणि त्यामध्ये प्रत्येक अंग, 10 अंग प्रत्येक शिक्षकांनी आपापल्या परीने आपणाला सांगितले. त्याचबरोबर कालचा शेवटचा अंक ब्रह्मचार्य, उत्तम ब्रह्मचार्य जवळजवळ मॅडम सांगितलं आणि आज उत्तम क्षमा, सर्वांना क्षमा आणि क्षमावली. याचा अर्थ असा आहे की आयुष्यामध्ये आपण काही चुका केल्या असतील, त्या कळत असतील, नकळत असतील, जाणून बुजून असतील, मुद्दाम असतील, काही गोष्टी अनुशासन म्हणून करावं लागत असतील, काही गोष्टी एखाद्या समाजाचा, एखाद्या देशाच्या प्रगतीसाठी किंवा हितासाठी किंवा संस्थेच्या हितासाठी एखादा निर्णय घ्यावा लागत असेल, कठोर निर्णय, त्यावेळेस कुणाचं मन दुखवलं गेलं असेल तर आजचा हा क्षमावली दिवस हा उत्तम क्षमा मागण्याचा आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्ही क्षमा मागायची उद्यापासून परत किंवा दुसऱ्या मिनिटापासून चुका करायच्या. एक वर्ष आता सरांनी म्हणले की गेल्या वर्षी आपण क्षमा मागली, आता वर्षभरात परत काय केलं तर परत मी मोकळा झालो, असं त्याचा अर्थ होत नाही. त्यामुळं क्षमावलीचा अर्थ असा आहे की माझ्याकडून भविष्यामध्ये सुद्धा यापुढं अशा चुका होऊ नयेत, पण काही काम करत असताना, शासन करत असताना किंवा निर्णय घेत असताना, संस्था चालवत असताना, दररोजचं कामकाज करत असताना काही हितासाठी काही गोष्टी क्षमा मागणं हे चुकून घडत आपल्या मनातून दुखवलं जातात, त्यासाठी सर्वांची क्षमावली.
तुम्ही आपल्या शंकर वाघमोडे सरांनी एक उदाहरण तुम्हाला दिलं की ते वाघ असतात आणि एक शेतकरी असतात, सिंहराजा आणि शेतकरी. तो सिंहराजा त्या शेतकऱ्याला मदत करतो आणि तो क्षमाशील होता सिंहराजा, पण त्याची बायको शेतकरी त्याला काय म्हणते, ही गाढव आहे किंवा डरपोक आहे. तर त्याला राग आला असता तो त्यांनी सगळ्यांना ते खाऊ शकला असता, पण त्यांनी क्षमा धरली. त्यांनी ते काय केलं, क्षमेचे आचरण केलं. सरांनी ती गोष्ट तुम्हाला पूर्ण सांगितली नाही आणि आता सांगायला खूप ऊन आहे, तुम्हाला मी ही गोष्ट पूर्णतः एकदा सांगणार आहे. पण त्यांनी ती क्षमा केली आणि त्यांनी त्या शेतकऱ्याला सांगितलं की बुवा एखादा घाव भरला जातो, पण एखादं बोललेलं शब्द हा माणसाच्या हृदयामध्ये राहतो, पण तो तो सिंहाने तसा मनामध्ये ठेवला नाही आणि तो म्हणून पुढे भविष्यामध्ये मोक्षाला गेला किंवा मनुष्य जन्मात येऊन तो परत मनुष्यातून तो कार्य करून तो मोक्षाला गेला. त्या गोष्टीचा पुरा अर्थ असा आहे. त्याचबरोबर आज मी आपणा सर्वांची इथं क्षमायाचना करत आहे. कधी कधी काही शब्द, काही अर्थ, काही वाक्य, काही अंदाज हृदयाला ठेस लावून जातात. कधी सत्य परिस्थिती कटू असते, त्यासाठी अभिव्यक्ती त्या कटू वाटू लागते. नक्कीच मुद्दाम कोणाच्या हृदयाला मानसिकता अशी नसते की बुवा तर ठेस पोचवायची, पण काम करत असताना कळत न कळत समजत असतंय, कळत असतंय, पण गरजेचं असते ते निर्णय घेणे. आणि असे कठोर निर्णय घेताना कुणाचं मन काय वाय वचनाने दुखवलं असेल. त्याचबरोबर व्हॉट्सअपच्या माध्यमातून मेसेज टाकताना, फेसबुकच्या माध्यमातून, अनेक प्रचार माध्यमाच्या माध्यमातून एखाद्याला मेसेज गेला, एखाद्याला चुकीचा मेसेज गेला, कळत नकळत माझ्याकडून, माझ्या कुटुंबियाकडून, रत्नत्रय परिवाराच्या कोणत्याही सदस्याकडून आपलं मन दुखवलं गेलं असेल तर त्यासाठी मी स्वतः आपणा सर्वांचा क्षमा मागतो. उत्तम क्षमा, उत्तम क्षमावली. मिच्छामी दुक्कडम. जय जिनेंद्र.